तर बिहारमधनं एक मोठी बातमी समोर येते. जहानाबादमध्ये धार्मिक कार्यक्रमात पुन्हा चेंगराचेंगरी झाली आहे. या तीन महिलांसह सात जणांचा जीव गेलाय आणि त्यातच आकडा वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त करण्यात येते. बिहारमध्ये पुन्हा ही घटना समोर आली आहे. यापूर्वी घडलेली बिहारमधलीच घटना ताजी असताना सध्या बिहारमधल्या जहानाबादमध्ये धार्मिक कार्यक्रमातच पुन्हा एकदा ही चेंगराचेंगरी झालेली आहे. यात आतापर्यंत सात जणांना आपला जीव गमवावा लागलाय. यामध्ये तीन महिलांचा देखील समावेश आहे. तर मृत्यूचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, नेमकी काय स्वरूपाची ही घटना?
नक्कीच बिहारच्या जहानाबाद येथून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली आहे. बाबा सिद्धेश्वर नाथ मंदिरात चेंगराचेंगरी झाली असून यामध्ये सात भाविकांचा मृत्यू झालेला आहे. मृत्यूंच्या जे मृत्यू पावलेले आहे त्यामध्ये तीन महिलांचा समावेश आहे. तर डझनहून अधिक भाविक हे जखमी झालेले आहेत. सर्व जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून मगदुमपूर ब्लॉकच्या वानावर डोंगरावरील ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. श्रावण महिना असल्यामुळे बाबा सिद्धेश्वर नाथ मंदिरात जलाभिषेक करण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक येत असल्याने रात्री चेंगराचेंगरीची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला होता, मात्र भाविकांची गर्दी ही अपेक्षेपेक्षा जास्त आल्यामुळे एकंदरीत जी तिथली यंत्रणा होती ती कोलमडली. सध्याच्या घडीला जहानाबाद येथील रुग्णालयात सात मृतदेह आणण्यात आलेले आहे, ज्या ठिकाणी त्यांचा पोस्टमॉर्टम केला जाणार आहे. आणि आतापर्यंत पस्तीसहून अधिक लोक जखमी झाल्याची आता बातमी समोर आलेली आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि स्थानिक प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी एक चौकशी सुरू करण्यात आलेली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय हे भयंकर अशी दृश्य समोर येऊ लागलेली आहेत. जहानाबादमध्ये धार्मिक कार्यक्रमामध्ये ही चेंगराचेंगरी झालेली आहे आणि हा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाच्या घटनास्थळीची ही दृश्य आपण बघतोय. या चेंगराचेंगरीत मृत्यू पावलेल्यांची संख्या सध्या सात आहे, ज्यात तीन महिलांचा समावेश आहे. मात्र आकडा वाढण्याची ही भीती किंवा शक्यता वर्तवली जाते. जहानाबादमधला हा कार्यक्रम होता, धार्मिक कार्यक्रम होता आणि ज्यात हा मोठा फटका बसलेला आहे. आतापर्यंत सात जणांना जीव गमवावा लागलाय. लहान मुलं सुद्धा यावेळेला उपस्थित होती.